नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील सर्व दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, अनेक दिव्यांग बांधवांना 2500 रुपये पेन्शन मिळालेले नाही, त्यांना फक्त 1500 रुपये मिळालेले आहे किंवा काहींना काहीच पैसे मिळालेले नाही. तर मग अशा दिव्यांग बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, तहसीलदारांच्या वतीने, शासनाच्या वतीने तलाठ्यांना या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहे आणि त्या संदर्भात कागदपत्र गोळा करण्यास सांगितलेले आहे. तर मग काय सूचना आहेत ते आपण या परिपत्रकाच्या माध्यमातून समजून घेऊया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता, तहसील कार्यालय दौंड या ठिकाणी संजय गांधी विभाग, तालुका दौंड, जिल्हा पुणे यांनी प्रति ग्राम महसूल अधिकारी सर्व, म्हणजे तालुक्यातील ग्राम महसूल अधिकारी म्हणजेच तलाठी यांना हे पत्र काढलेले आहे. 13 ऑक्टोबर 2025 रोजीचं हे पत्र आहे. तर विषय आहे विशेष सहाय्य योजनेअंतर्गत अर्थसहाय्य प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांना अर्थसहाय्य मिळण्याबाबत उपाययोजनाबाबत. ज्या संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनेतील दिव्यांग लाभार्थ्यांना वाढीव अनुदान प्राप्त झालेले नाही, त्या लाभार्थ्यांनी खालील नमूद केलेल्या कागदपत्रांची झेरॉक्स प्रत तहसील कार्यालयात संजय गांधी निराधार योजना शाखेमध्ये जमा करावी. म्हणजे या ठिकाणी कोणकोणती कागदपत्र जमा करायची आहे बघा. झेरॉक्स प्रत, Aadhaar card xerox, bank passbook xerox, दिव्यांग UID card xerox, online दिव्यांग प्रमाणपत्र झेरॉक्स, आधार लिंक मोबाईल क्रमांक. तसेच ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचे UDID card तात्पुरते म्हणजेच टेम्पररी असून त्याची वैधता एक्सपायरी डेट संपलेली आहे, त्यांनी आपले UID card renewal करून त्याची प्रत या कार्यालयात सादर करावी. सदर कागदपत्रे निर्धारित कालावधीत सादर न केल्यास वाढीव अनुदान वितरित करण्यास अडचण येऊ शकते, याची सर्व संबंधित लाभार्थ्यांनी नोंद घ्यावी, असे तहसीलदार दौंड यांचं हे पत्र आहे. मग या ठिकाणी जे तलाठी आहेत त्यांनी त्यांच्या विभागातील जे दिव्यांग बांधव आहेत आणि ज्या दिव्यांग बांधवांना या ठिकाणी वाढीव अनुदान मिळालेले नाही, अशा लाभार्थ्यांना त्यांनी या सूचना द्यायच्या आहेत की ही कागदपत्रे जी आहेत, Aadhaar card xerox, bank passbook xerox, UDID card xerox, online दिव्यांग प्रमाणपत्र झेरॉक्स आणि आधार लिंक मोबाईल क्रमांक, ही जे सर्व कागदपत्र हे कुठे जमा करायचे आहे? संजय गांधी निराधार अनुदान योजना शाखेमध्ये जमा करण्याच्या सूचना या ठिकाणी ग्राम महसूल अधिकाऱ्यामार्फत त्या त्या दिव्यांग बांधवांपर्यंत पोहोचवण्यास या ठिकाणी तहसीलदारांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, मग अशा पद्धतीने तुम्हाला स्वतःच या ठिकाणी हे कागदपत्र जमा करायचे आहेत. तर मग मित्रांनो, तुमच्या भागात सुद्धा अशा सूचना तहसील ऑफिसमार्फत काढण्यात आलेल्या असणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या भागातील तहसील कार्यालयात जाऊन ही कागदपत्रे जमा करू शकता. जर तुम्हाला divyang pension मिळालेले नसेल किंवा 1500 रुपयेच मिळाले असेल तर अशा सर्व लाभार्थ्यांनी ही कागदपत्रे जमा करण्याची आवश्यकता आहे. मग आता तुमच्यापर्यंत काही दिव्यांग बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचत नसते, त्यामुळे तलाठ्यांना या सूचना देण्यात आलेल्या आहे की तुम्ही तुमच्या भागातील दिव्यांगांना ही माहिती द्यावी म्हणून. तर मित्रांनो, तुमच्या भागात सुद्धा अशा पद्धतीची माहिती आली असेल कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे इतर सर्व दिव्यांग बांधवांना, लाभार्थ्यांना त्याची मदत मिळेल. आणि व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.